हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coin. कॉइनचा मराठीत अर्थ नाणे, नाणी पाडणे किंवा शब्द इत्यादी नवीन तयार करणे होत आहे. कॉइनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I had some coins in my pocket. दुसरा वाक्य आहे, Every coin has two sides. तिसरा वाक्य आहे, Put a coin in the slot. चौथा वाक्य आहे, Who coined the term virtual reality? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.